मग प्रशासन कुठं होतं इथलचं? इतर वेळेस तुम्ही प्रत्येक छोट्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये लो- म- नागरिकांना तुम्ही अ, नियम दाखवताय, कायदे दाखवताय, मग आज प्रशासन कुठं होतं? एवढे मोठे म- प्रमाणामध्ये इथं समाज जमला होता, परमिशन नाही आहे, काही नाही आहे, ह्याच्याबद्दल प्रशासनाला माहीत नव्हतं काही.
म्हणजे प्रशासनाने बघून सुद्धा डोळे झाकले असं म्हणायचं तुम्हाला?
हा, तसंच म्हणावं लागलं ना साहेब. आता इथं एवढं सगळं होत असताना जर परवानगी नसतील तुमच्याकडं, नाही आहे तुमच्याकडं, आणि डीजेला सुद्धा परवानगी नाही, मग डीजे वाजतो हे तुम्हाला कळलं नाही आहे का? मग या गोष्टी आहेत ना, ह्याच्यातून सर्वसामान्य माणसाच्या बळी चाललेतच ना असे. म्हणजे ना प्रशासनाला इथलचं त्याची घेणं देणं सर्वसामान्याच्या आयुष्याशी, नाही इथलच्या प्रतिनिधींना सुद्धा. कारण हे स्वतःला एवढे मोठे जर काही अं, प्र- प्र- प्रतिनिधी समजतायत, नेते समजतायत समाजाचे, मग तुम्ही असले उत्कर्ष कशाला करतायत तुम्ही? पाठीमागे मी याच्यावरती बोललो होतो साहेब, अक्षरशः माझ्यावरती गुन्हा दाखल झाला त्यावेळेस विनाकारण. आज ते सगळं मी चार सहा महिने भोगतोय ते मी पण. मग जर या लोकांना सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचं असं जर काहीच घेणं देणं पडलं नाहीये, तर प्रशासनाने सुद्धा याच्यावरती काय अंकुश ठेवायची काय आहे का नाही गरज काही? मला वाटतं ही फार दुर्दैवी घटना आहे आजची. एकुलता एक मुलगा आज त्या म- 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 व्यक्तींच्या आयुष्यामधून गेलेला आहे, सामान्य गोष्ट नाही आहे. अशा लोकांना कायदेशीर पण त्यांच्यावरती खरं तर चाप लावला पाहिजे आणि समाजाने पण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपण किती वेळा या लोकांना अशा पद्धतीनं अ, म, सातत्याने म, म, हे म्हणायचे. दुर्दैवी घटना साहेब, दुर्दैवी घटना खरंच. कदाचित आज ठाकर समाजाच्या आर्थिक असहाय्यतेचा हा खरं तर परिणाम आहे. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती जर चांगली असती तर असल्या रस्त्यावरची कामं करायला ही लोक कधी आली नसती इथं.
इथे फक्त दोन चार माणसं थांबायची, सगळे पोलीस स्टेशनला चला, सगळे चला पोलीस स्टेशनला, इथे कोण थांबायचं नाही, चला. इथे फक्त दोन चार माणसं थांबतील, बाकी सगळे चला पोलीस स्टेशनला.
मला इथं काय राहिलं नाही, बॉर्डर तिकडे सर्कल जाऊ.
नाही नाही आपण.